मध्ये आणखीन एक काल एक शिक्षकाकडून एका मुलीवर अत्याचार झाला आणि पवार त्याच्यातले जे शिक्षक होते त्यांचे तुमच्यासोबतचे फोटो होते, संदीप क्षीरसागर यांच्यासोबतचे फोटो होते, बऱ्याच नेत्यासोबतचे फोटो होते, त्यावरून देखील आरोप जे आहेत ते झाले गेले तुमच्यावर. त्या प्रकरणाकडे कसं पाहता?
ते काय होतं ते काय होतं माहिती आहे का, आपण समर्थन केलं का
सांगायचं मध्ये मग राजकीय नेत्यासोबतचे फोटो असोत किंवा समाजाचं काम करणाऱ्या नेत्यासोबतचे कुणाचे बी फोटो असोत, आरोपी आरोपी मात्र हा नेता टार्गेट होतानाचं चित्र जे आहे ते बऱ्यापैकी पाहायला मिळते. ही कुठंतरी प्रथा बंद व्हायला पाहिजे.
नाही
राज्यव्यापी बैठक पार पडल्याच्या नंतर Manoj Jarange पाटील माझ्यासोबत आहेत. पाटील, मुंबईकडे कूच करण्याचा निर्णय घेतलेला आहे, वाटतंय सरकार एकोणतीसच्या अगोदर काहीतरी सकारात्मक चर्चा करण्यासाठी पुढे येईल?
ते मला माहीत नाही, पण आमची जी गोरगरिबांची अपेक्षा असती ती सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराकडे आम्ही मांडली, मुख्यमंत्र्यांकडे मांडली, हे संयमानं समजून सांगितलंय. काय जे म्हणतो ना आपण, एक दिवस आपण त्यांना सगळं समजून सांगितलं बाबा द्या असं. कारण काय असतं, उद्या समाज जर मला म्हणला आमच्या आमदाराला सांगितलं का, मुख्यमंत्र्याला तुम्ही बोलले का, तर मी काय उत्तर द्यायचं? म्हणून आम्ही तो पण एक प्रयोग केला आहे.
प्रत्येक आमदाराला फोन कॉलवरून चर्चा झाली.
नाही नाही, प्रत्यक्ष बोलवलं आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला, सगळ्या मंत्र्यांना, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं अंतरवाली या, आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची आरक्षण विषयावर, आमचं घराणं तुमच्यापाशी मांडायचं. हे आपण त्यांना सांगितलं, गोरगरिबांचं घराणं आम्ही तुमच्याजवळ मांडणार आहेत, ऐकायला या. भरपूर जण आलेत, काही येतील. आणि आमचा प्रयोग आम्ही केला. उद्या जर मला विचारलं असतं कोणी का आपण डायरेक्ट मुंबईला चाललो बा, त्याच्या आधी समजून सांगितलं का, तर त्याच्या आधी दोन महिने समजून सांगितलंय त्यांना, करा. उद्या समाज मग बोलन की तुम्हाला समजून सांगू सुद्धा देत नाहीत ना तुम्ही, याचा अर्थ सरकारच आडमुठ आहे, मराठी आडमुठ आहे.
अधिवेशनाला सुरुवात होती, मराठा आरक्षणासंदर्भात सभागृहामध्ये चर्चा मराठा आमदार करतील ही अपेक्षा आहे.
सगळ्यांनीच करायला पाहिजे, मुख्यमंत्र्यासह सगळ्यांनीच. आणि हे विषय आता तडीला नाही यायला पाहिजे. दोन वर्ष झालेत, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आंदोलन पण करायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं तर मग मात्र आम्ही मुंबई सोडत नाहीत, हे मात्र तेवढंच खरं आहे. हा,
खरं तर इथून जर सकारात्मक चर्चा झाली नाही तर मुंबईकडे कूच करण्याच्या तयारी कशी राहणार?
चर्चा नाही, चर्चा फिरच्या नाही, चर्चा दोन वर्ष चर्चा झाली, अंमलबजावणी डायरेक्ट सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तरच जमतंय, नसता एकदा जर अंतरवाली सोडली मग ऐकत नाही मी कोणाचं, मग मुंबईत जाणार, आरक्षण तर घेणार आहे.
तयारी कशी असणार आहे इथून मुंबईकडे जाण्यापर्यंत?
तयारीचं काय लोकांना काही गरजच नाही पडत सांगायची, नुसतं
जसं की आता तुम्ही म्हणलाय एक लाख स्वयंसेवक वगैरे लागणार आहेत, स्वयंसेवक तितके त्यांच्याशी संपर्क वगैरे करून स्वयंसेवक तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टीची तयारी.
झालेत स्वयंसेवक.
आता ते काय याद्या, ते याद्या तुमच्या समोर आहेत, प्रेसच्या समोर. जवळपास झालेत तीस पस्तीस हजार झाले. त्याला काय आठ दिवसात होऊन जातील ते एक लाख. शेवटी लोकांच्या सेवेसाठी अडीअडचणीसाठी गरजेचे आहेत ते, ते करणं गरजेचे. तयारी काय समाजाला सांगायची गरज नाही हो. एकदा हाक मारली गाड्या लावून देऊन जेवायला देऊन येत नाहीत लोक. एकदा हाक मारली की आम्ही काही खोटं बोलतो, पण तुम्ही प्रत्यक्ष बघितलंय मीडिया संघ खोटं बोलणं एवढं सोपं नाही. प्रत्यक्ष बघितलं इथं मला दोन दोन बैठका घ्याव्या लागल्या सभा, इथली उरकून मला तिकडची घ्यायला लागली रोडवरच्या लोकांची. हे साध्या सोप्या गोष्टी नसत्या त्या, खोटं बोलून नाही चालत. समाजच एवढा ॲक्टिव्ह आहे आणि गर्व वाटतो मला या समाजाचा. कसं की एका ताकदीवरती एकत्र येतो, आपल्याला लय नावं ठेवायचे पहिल्यांदा, एकत्रच येत नाही, खेकड्याने पायच ओढतो, अमुकच करतोय समाज. लय एक जीवन आलो, पक्षी फिक्ष नेता फेता सगळं बाजूला फेकतोय. इतका कडवटपणानं, इतका कट्टरपणानं एकत्र समाज आला, त्याचा खूप आनंद वाटतो आणि आपणही प्रामाणिक काम करतो समाजासाठी.
याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणलं तर ज्या या अगोदर ज्यावेळेस तुम्ही मुंबईकडे कूच करण्याच्या अगोदर जी इथं बैठक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्या बैठकीमध्ये आणि आजच्या झालेल्या बैठकीमध्ये काय तुलनात्मक फरक तुम्हाला दिसून आला?
कोणत्या बैठकीत?
या अगोदर ज्यावेळेस तुम्ही या अगोदर गेलात त्या बैठकीमध्ये आणि आताच्या बैठकीमध्ये काय तुलनात्मक फरक दिसून आला?
खरं तर तुलना तुम्हीच करायला पाहिजे आता, तुमच्यावरच ती जबाबदारी असते जास्त, कारण तुम्ही खरं बोलणारे लोक असता. प्रतिनिधी म्हणजे ह्यो कोणाचाच नसतो, ह्यो खरं बोलणार असतो. त्यामुळं पाठीमागच्या बैठकात आणि या बैठकात सगळ्या बैठकात ज्या बैठका झाल्यात ना त्यातली हायेस्ट झाली, सगळ्यात मोठी ऐतिहासिक बैठक झाली. कारण ही बैठक काय याची असली बैठक असती होय, बिल्डिंगवर बसायला जागा नाही, घरावर बसायला जागा नाही, गल्ल्यानी बसायला जागा नाही, सहा किलोमीटरचा रोड आहे त्याच्यावर बसायला जागा नाही, याला का बैठक म्हणतात काय? ही सभाच झाली.
याच्यामध्ये आणखीन एक आम्हाला दिसून आलं की जे मराठा बांधव महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आले त्यांची गैरसोय झाल्याचं पाहायला मिळते, कारण की रस्त्यावरती बरेच जण थांबले, इथं अपुरी जागा पडली, ही चांगल्या ठिकाणी बैठक ठेवायला पाहिजे.
त्या त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आम्ही त्यांच्या समोरच. काय झालं, शेवटची बैठक आहे, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणलं तुकडाच पाडून येणार आहेत आता आरक्षणाचा मराठी. मग ही शेवटची बैठक आहे, गावकऱ्याचं म्हणणं होतं गावातच ठेवा, मग शेवटची म्हणल्यावर, कारण प्रत्येक बाहेर घेतलेल्या नसतं. मग आपण सभा झालेल्या ग्राउंडवरच प्रत्येक राज्यस्तरीय बैठक आपण तिकडंच घेतो, इकडे घेत नाहीत. मग तिकडे ते गाड्या लावायला झालं. आता ते पूर्ण ग्राउंड तुम्ही बघितलं असेल का नाही मला माहीत नाही, ते सगळं गाड्याने भरलं होतं ते ग्राउंड. मग इथं ठेवलं हे गावकऱ्यांचं म्हणणं होतं की एवढेच गावातच ठेवा, आणि ते समजून सांगितलं समाजाला. एकदा समजून सांगितलं की ते लगेच म्हणते हा असं होता का विषय. त्यामुळेच थोडी गैरसोय बी झाली तरी ते सहन करतात आणि त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केली. होता त्रास थोडा, परंतु गावकऱ्यांची पण इच्छा होती शेवटचे म्हणल्यावर गावातच ठेवा. थोडे हाल झाले, काय होतं आता, संघर्ष आपल्या जीव पाठीलाच पुंजलेला आहे, हाल आपल्या पाठीलाच पुंजलेले, तर काय त्या लेकरं बाळत नाव करायला लागणार तर आपल्या हालाचा कुठं विचार करता. थोडं ऊन लागतं, पाणी मिळ मिळायला त्रास होतो, जेवायला त्रास होतो, द्या लेकरं आयुष्याचे पिढ्यांना फार सुखाचे होतील.
ह्याच्यामध्ये आणखीन एक काल एक शिक्षकाकडून एका मुलीवर अत्याचार झाला आणि पवार त्याच्यातले जे शिक्षक होते त्यांचे तुमच्यासोबतचे फोटो होते, संदीप क्षीरसागर यांच्यासोबतचे फोटो होते, बऱ्याच नेत्यासोबतचे फोटो होते, त्यावरून देखील आरोप जे आहेत ते झाले गेले तुमच्यावर.
ते काय होतं ते काय होतं माहिती आहे का, आपण समर्थन केलं का कोणाचं?
त्या प्रकरणाकडे कसं पाहता?
जे चूक केले त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, तो कोणी पण असो. आपण कधी समर्थन केलं का कुठल्याच घटनेचं दाखवा मला आत्तापर्यंत, मग ते जात कोणची बी असो, काय देणं घेणं नाही. समर्थन केलं का? नाही. पण ही प्रथा बंद व्हायला पाहिजे, कोणासंग फोटो आहेत म्हणून. मग तुमचे उद्या निघते, मग आम्ही तरच वागायला सुरू करणार. तर वाट तुम्ही पाडली ना फोटो. आता सहा कोटी मराठी आहेत, ऐका ऐका, सहा कोटी मराठी. आता इथं तुमच्या नजरेसमोर आता कमीत कमी दहा हजार पोरं फोटो काढून गेलेत. आता काय मे काय मेळ असतोय बरं त्याचा?
फोटो सारी लाईनच.
कोण काढतोय आणि कोण करतोय? कुणीही बसतं, शेजारी पण येऊन बसतं. आणि काय असतं, लोकल सामाजिक नेता जे आहे ना की त्याला काय काय म्हणून त्याला आचारसंहिता नसते. तसे आहेत आम्ही, कुणी आलं का आम्हाला कोणी हाताला धरून ओढून नेतो, कुंकडं फोटो काढतं. आम्ही ते व्ही आय पी जीवन जगत नाहीत किंवा प्रोटोकॉल नाही पाळीत, इतक्यानेच या तितक्याने येऊ नका, लोखंडच येते अंगावर. ते त्यामुळं समर्थन केल्यावर नाव ठेवलं पाहिजे.
त्याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं म्हणजे मग राजकीय नेत्यासोबतचे फोटो असोत किंवा समाजाचं काम करणाऱ्या नेत्यासोबतचे कुणाचे बी फोटो असोत, आरोपी आरोपी मात्र हा नेता टार्गेट होतानाचं चित्र जे आहे ते बऱ्यापैकी पाहायला मिळते. ही कुठंतरी प्रथा बंद व्हायला पाहिजे.
नाही नाही, ज्याच्यात सहभाग असेल तर त्याच्यावर आलंच पाहिजे. त्याने जर त्या पाठपुरावा केला असेल, त्याने जर बळ दिलेलं असेल तर त्याचं यायलाच पाहिजे ना. बळच दिलं नाही तरी नाव घेणार, बळ देणारच नाव घ्यायचं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने देखील सखोल चौकशी करायला पाहिजे.
आता पोलीस काय सखोल चौकशी करते सरकार त्यांचं असल्यावर गरिबाची चौकशी चौकशी करू शकते ते. नसला तरी मध्ये टाक, मोटरसायकल दिली म्हणून मध्ये टाक, पेट्रोल डिझेल दिलं मध्ये टाक. राजकीय पक्षाचा मोठा असल्यावर, तो सत्तेत असल्यावर त्याची कशी चौकशी? बळ दिल्याला हो, बळ दिल्याला झाकतच नाही.
सत्तेचा गैरउपयोग होतोय. हे होते Manoj Jarange पाटील. राज्यव्यापी बैठक पार पडल्याच्या नंतर यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा आणि त्यांचे आलेले प्रत्युत्तर. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या अंतरवाली सराटीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.